झाऱ्यावरती कापूस ठेवा आणि घरातील मच्छर दूर पळवून लावा. हे मी का म्हणत आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथं डब्यामध्ये जे काही तेल आहे ते तळलेलं तेल आहे आणि आपण बऱ्याचदा आपण गाळणीने तेल गाळून घेतो तरीही अन्नाचे कण त्या तेलामध्ये थोडेफार येतातच. पण झाऱ्यावरती जर तुम्ही अशा पद्धतीने कापूस ठेवला आणि त्यानंतर जर तेल गाळलं तर बघू शकता अगदी स्वच्छ इथं तेल गाळलं गेलेलं आहे, याच्यामध्ये बिलकुल अन्नाचे कण आलेले नाही येतं. आता त्यानंतर ह्या कापसामध्ये अजूनही तेल शिल्लक आहे तर चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने आपण इथं कापूस दाबून घ्यायचा आहे, याच्यामधले संपूर्ण तेल काढून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, रिकामा इथं आईस्क्रीमचा डब्बा घ्यायचा आहे. त्यानंतर एक लिंबू घेतलेला आहे, मी लिंबाचा संपूर्ण जो काही आतला भाग आहे तो काढून घेतलेला आहे. जो काही कापूस होता आपण तेल गाळण्यासाठी घेतला होता याची एक वात तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी एक चमचाभर तेल टाकायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक कापराची वडी टाकायची आहे, दोन ते तीन चार लवंग टाकायचे आहेत आणि संध्याकाळच्या वेळेस हा दिवा आपण लावायचा आहे. घरामध्ये भरपूर असे मच्छर येतात तर ते मच्छर पळून लावण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही कापसाचा उपयोग करू शकता. आता ही ट्रिक कोणाकोणाला आवडली असेल तर लाईक.